गुन्हा नोंद झाला अॅट्रॉसिटी आणि विनयभंगाचा. तर अॅट्रॉसिटी आणि विनयभंग होण्यासारखं वाक्य मी तिथे असताना तरी माझ्या कानावर पडलं नाही, कुणाच्याही, वामन म्हात्रेंच्याही नाही आणि कुणाच्याही तोंडून नाहीये. आणि तुझ्यावर रेप झाल्यासारखं तू बातम्या करते किंवा जातीवाचक कुठलाही शब्द त्यावेळेला त्यांच्या तोंडून निघालेला मी माझ्या कानाने ऐकलेला नाही.
सकाळपासून मी सगळ्या कव्हरेज केल्या बातम्या आणि त्याच्यानंतर मी घरी गेले थोड्या वेळासाठी अकरा वाजता आणि त्यानंतर मी जेवून वगैरे साडेबाराच्या दरम्यान माझ्या घरून पुन्हा निघाले आणि निघाल्यानंतर मी आपल्या आदर्श आपली शाळा जी आहे जिथे हे आंदोलन चालू होतं आदर्श शाळेच्या परिसरात त्या ठिकाणी मी जाण्यासाठी निघाले आणि मग आपली जुनी नगरपालिका या इथे मला वामन म्हात्रे आणि त्यांचे सहकारी, वामन म्हात्रे म्हणजे आपले माजी नगराध्यक्ष, ते समोरून त्यांच्या सहकाऱ्यांसोबत आदर्शकडून इकडे येत होते आणि मी आदर्श आदर्शच्या साईडने जात होते. त्यावेळेला त्यांनी मला थांबवलं आणि मला म्हणाले की तुम्ही सगळे पत्रकार आग लावता आणि मग निघून जाता. तर मी म्हटलं काय केलं आम्ही नक्की असं? तर ते मला म्हणतात की तुम्ही शहानिशा करत नाही, नक्की बलात्कार झालाय की विनयभंग झालाय आणि मग तुम्ही बातम्या करा. तर मी म्हटलं आम्ही सगळी चाचपड केल्यानंतर ती बातमी लावलेली आहे, सगळी पडताळणी केल्यानंतरच बातमी लावली. तर ते म्हणतात खरं तर पत्रकारांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, सगळ्या पत्रकारांना पोलिसांनी अटक केली पाहिजे. तर मी म्हटलं तसं तुम्ही मग पोलिसांना सांगा. हे बोलल्यानंतर ते अजून वैतागले आणि मग ते मला डायरेक्ट बोलले की तुझा रेप झालाय का की तू बातम्या करतेस. तर हे झाल्यानंतर मी त्यांना तात्काळ माझा रिप्लाय दिला की तुम्ही कोणाशी बोलताय, महिला पत्रकाराशी बोलताय, निदान ते तरी भान ठेवा. पत्रकार जाऊ द्या, एका महिलेशी बोलत असताना निदान तुम्ही हे भान ठेवायला हवं. तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही जर अशा प्रकारे बोलणार असाल तर मी सहन नाही करून घेणार. या प्रकारे माझं बोलणं झालं आणि मी तिथून निघाले.
मोहिनी जाधव यांनी कट रचून, काही लोकप्रतिनिधींना घेऊन कट रचून हे जे आरोप केलेले आहेत यासाठी मी स्वतः न्यायालयीन लढाई लढणार आहेत. दूध का दूध पाणी का पाणी. तिथं बरेचसे पोलीस उभे होते, पोलिसांनी ज्यांच्या ज्यांच्या ड्युट्या होत्या त्यांना विचारावं की वामन म्हात्रे आणि मोहिनी जाधव यांच्यामध्ये काय कन्व्हर्सेशन. एका मिनिटाचं एक एक ती चाळीस सेकंद पण मला वाटतं मी त्याशी बोललो नसेल आणि ती निघून गेली. त्या.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalak varta. दिवस होता वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस चा, वेळ सकाळी साडेसात वाजता. ठरल्याप्रमाणे सर्व बदलापूरकर चिमुरडीवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी निषेध नोंदवण्यासाठी आदर्श शाळेसमोर जमले होते. आंदोलन शांत चित्ताने चालू होतं. पोलीस प्रशासनाकडून देखील आवाहन करण्यात येत होतं की कायदा हातात घ्याल तर कारवाई करण्यात येईल. साडेनऊ पर्यंत ठिय्या आंदोलन अतिशय शांत चित्ताने चालू होतं. त्यानंतर एक समूह उठतो आणि शाळेचा गेट तोडून थेट आतमध्ये प्रवेश करतो. सर्वांना काय चाललंय हे समजण्याच्या आतच त्या ठिकाणी मोठा गोंधळ निर्माण होतो. हे आंदोलनकर्ते इथवरच थांबत नाहीत, तर हे आंदोलनकर्ते सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास रेल्वे स्टेशनवर जाऊन त्या ठिकाणी देखील मोठ्या संख्येने घोषणाबाजी करतात.
हे सर्व सुरू होतं आणि अखेर पोलीस त्यांच्यावर लाठीचार्ज करतात, अश्रुधुरांचा देखील वापर करतात आणि वातावरण कुठेतरी चिघळतं. खरं तर यामध्ये असं म्हटलं जातं की राजकीय हस्तक्षेपामुळे देखील हे आंदोलन चिघळल्याचं देखील काही आंदोलनकर्त्याचं म्हणणं आहे. तर काही राजकीय नेत्यांचं असं म्हणणं आहे की त्यावेळेस जे आंदोलनकर्ते होते ते बदलापूरकर नव्हतेच. त्यातच एक नवीन वाद बदलापूर शहरात झालाय, तो म्हणजे एका महिला पत्रकारांवरती लोकप्रतिनिधींचं अर्वाच्य भाषेतील संभाषण. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत डॉक्टर अमितकुमार गोईलकर असणार आहेत. खरं तर त्यावेळी ते त्या ठिकाणी प्रत्यक्षात होते, नेमकं काय घडलं आपण त्यांचीही बाजू जाणून घेऊयात. याविषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत डॉक्टर असणार आहेत. डॉक्टर, स्वागत आहे. सर्वप्रथम आंदोलनाबद्दल बोलूयात, जे वीस तारखेला सकाळी साडेसहा वाजता शाळेच्या समोर आंदोलन झालं. सुरुवातीला जर आपण पाहिलं अतिशय सौम्य रूपाचं आंदोलन होतं, परंतु कुठेतरी अखेर त्याला गालबोट लागलं. मग रेल्वे वाहतूक ठप्प झाली, अनेक त्यातून नुकसान झालं आणि अखेर पोलिसांना लाठीचार्ज करून आंदोलकांवरती पांगापांगवीची वेळ आली. या आंदोलनाकडे कशा प्रकारे पाहता? खरंच राजकीय हस्तक्षेपामुळे हे आंदोलन चिघळलं का? तुम्ही देखील त्या ठिकाणी उपस्थित होतात सकाळपासून. पहिली प्रतिक्रिया तुमची काय असेल आंदोलनाबद्दलची?
हे आंदोलन जे आहे हे मुळात बदलापूरकरांचं उत्स्फूर्तपणे केलं गेलेलं आंदोलन होतं. या आंदोलनाला कुठलाही चेहरा नव्हता, राजकीय पक्ष नव्हता, कुठलंही संघटन नव्हतं नेतृत्व करण्यासाठी. हे समस्त बदलापूरकरांचं एक राग निषेध व्यक्त करण्यासाठी, एक चीड बाहेर काढण्यासाठी म्हणून केलेलं आंदोलन होतं. आणि ह्या आंदोलनाबद्दल एक पोस्ट व्हायरल झाली की आपल्याला बदलापूरच्या त्या शाळेसमोर हे आंदोलन करायचं आहे शांततेच्या मार्गाने. तिथे त्या पोस्टमध्ये कुणाचं नाव होतं, म्हणजे एक फ्लायर होतं, ते पोस्ट काय लिखित स्वरूपात नव्हते, फ्लायर होतं कलरफुल.
बरोबर, येस,
तर त्याच्यामध्ये कुणाचं नाव किंवा कोणी नेतृत्व करतंय, कुठलं संघटन असं काही नव्हतं.
नक्कीच.
तर त्याला अनुसरून ज्या वेळेला हे वातावरण निर्मिती झाली शहरामध्ये की आता आंदोलन वीस तारखेला सकाळी साडेसहा वाजता बोलावलं गेलेलं आहे आणि समस्त पालकांनी नागरिकांच्या वतीने आंदोलन आहे असं त्याच्यामध्ये होतं. तर त्या आदल्या दिवशी काही मीडिया, स्थानिक मीडियाने आम्हाला बोलवलं आणि आमचं मत जाणून घेतलं की उद्याच्या आंदोलनासंदर्भात तुमचं तुमची प्रतिक्रिया काय आहे.
तुमची प्रतिक्रिया काय? बरोबर,
त्यावेळेला त्यावेळेला आम्ही त्यांना क्लिअर सांगितलं. आमच्या प्रत्येकाच्या स्टेटमेंटमध्ये तुम्ही बघाल तर ते व्हिडिओ आज मीडियामध्ये आहेत, तर प्रत्येकाने हे सांगितलं की हे आंदोलन शांततेच्या मार्गाने झालं पाहिजे आणि कुठल्याही पद्धतीचा इथे हिंसाचार करणं किंवा शाळेमध्ये घुसून तोडफोड करणं किंवा आंदोलनाचं ठिकाण शाळेचा गेट ठरलंय त्याच्या इकडे तिकडे जाऊन काहीतरी नासधूस करणं, असं कुठल्याही पद्धतीची भाषा किंवा कुठल्याही पद्धतीचं स्टेटमेंट कुठल्याही म्हणजे मीडियासमोर आलेल्या आदल्या दिवशीच्या कुठल्याही व्यक्तीनं केलेलं नव्हतं. आणि तरी सुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहा वाजता, मग त्या दिवशी हे सगळं स्टेटमेंट वगैरे व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं. बऱ्याच लोकप्रतिनिधींना आणि जे आंदोलन करू शकतात, सहभागी होऊ शकतात अशा सर्वांना पोलीस स्टेशनला बदलापूरला ईस्टला बोलवलं. त्यावेळेला आम्ही स्वतः तिथे पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो. I P S अधिकारी तिथे होते, सिनियर पी I जे नवीन रुजू झाले ते सगळे होते आणि त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ह्या आंदोलनाबद्दल त्यांनी आम्हाला निवेदन केलं की आंदोलन तुम्ही थांबवा, तुम्ही मागे घ्या.
त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं की साहेब, हे आंदोलन आम्ही पुकारलेलंच नाहीये किंवा याच्यामध्ये आमच्यापैकी कोणी चेहरा नाही की जो त्याचं नेतृत्व करतोय.
बरोबर.
हवं तर तुम्ही आज रात्रीपासून आम्ही इथेच थांबतो, उद्या संध्याकाळपर्यंत आम्हाला तुम्ही पोलिसांमध्येच ठेवा, कस्टडीमध्येच ठेवा, तर तुमच्या नजरे नजरेखाली ठेवा, तरी पण उद्या उत्स्फूर्तपणे पालक तिथे जमतील, कारण याला नेतृत्वाला चेहरा नाहीये, प्रत्येक पालक हा या आंदोलनाचा लीडर आहे.
बरोबर. हम्म.
मग त्यावेळेला ते म्हणाले की नाही, तरी सुद्धा असं झालं की शहराच्या एका कोपऱ्यात जरी दगड पडला तरी तुमच्या सर्वांवरती गुन्हे नोंद होतील. त्यामुळे काय झालं की सगळ्यांना वाटलं की नाही, हे काहीतरी कशा पद्धतीनं हँडल करायचं किंवा काय याच्याबद्दलची चर्चा कुठेतरी ती पूर्णत्वाला येत नव्हती पोलिसांच्या समक्ष सुद्धा.
हम्म. बरोबर.
मग शेवटी आमचं म्हणणं येत होतं की आम्हाला तुम्ही डिटेन करून ठेवा, उद्याचं जे होते ते उद्यावर सोपवा, परिस्थितीवर सोपवा, जेणेकरून आम्ही तिथे लीडर आहोत असं तुम्हाला काही वाटायला नको.
बरोबर.
पण त्यानंतर तो ती सभा, ती मीटिंग झाली, साहेब निघून गेले आणि प्रत्येक जण आम्ही आमच्या आमच्या घरी निघून गेलो. आणि सकाळी साडेसहा वाजल्यापासून मी साधारणतः पावणे सात वाजता शाळेसमोर जेव्हा गेलो त्यावेळेला साधारणतः सहाशे सातशेच्या वर क्राऊड तिथे ऑलरेडी जमला होता. महिला सगळ्या ठिय्या घालून तिथे बसल्या होत्या रस्त्यावरती.
बरोबर.
रस्त्याची एक बाजू ब्लॉक होती, दुसरी बाजू नंतर हळूहळू भरत गेली आणि तिथे सुद्धा सामान्य बदलापूरकर आणि पालकच होते. साडेनऊ दहा पर्यंत आम्ही तिथे होतो. एक आठ सव्वा आठच्या दरम्यान एका महिलेला भोवळ आली, तिला सफोकेशन झालं आणि ती तिथे पडली, कोसळली. तर तिला आम्ही उचलून त्या गर्दीतून बाहेर आणलं. तिचा पल्स डाऊन झाला होता, मी स्वतः तिला चेक केलं आणि तिला विचारलं थोडीशी शुद्धीत आल्यावर तुला काय होतं, ती बोलली मला सफोकेशन होतं आणि तिचा पल्स पण डाऊन झाला होता.
येस.
मग आम्ही लगेच रिक्षात तिला टाकून हॉस्पिटलला घेऊन जायला सांगितलं.
बरोबर.
म्हटलं आता एवढ्या लवकर दुबे तर चालू नाहीये, तुम्ही ग्रामीण किंवा कुठे तिला किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलला कुठे नेता येईल. तर तिच्यासोबत दोन महिला होत्या आणि रिक्षा करून आम्ही त्यांना पाठवलं.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तेव्हापासून मी बाहेरच थांबलो, मी गर्दीत त्या परत गेलो नाही. मी बाहेरूनच सगळं बघत होतो की नेमकं काय चाललंय. त्यानंतर असं झालं की मी स्टेशनकडे आलो, कारण इकडे आता आंदोलन सुरू आहे, लोक ठिय्या घालून बसलेले आहेत, पुढे म्हणजे शांततेच्या मार्गाने चालू आहे. मग आम्ही स्टेशनकडे गेलो, स्टेशनला आलो आणि एम स्वीट्स पासून मी परत आपल्या या मनोर कुठलं हॉटेल ते नवरत्न हॉटेल तिकडे जाण्यासाठी निघालो.
नवरत्न.
त्यावेळेला तिकडून येणारा जो क्राऊड होता तो अक्षरशः पूर्ण रस्ता म्हणजे एम स्वीट पासून ते त्या हॉटेलपर्यंतचा पूर्ण रस्ता ह्या आंदोलकांनी भरला होता आणि घोषणा देत देत रेल्वे स्टेशनकडे जात होते.
हम्म.
मी विचार केला, माझ्यासोबत आमचे ज्येष्ठ सल्लागार आहेत, आमचे आमचे आम्ही ज्यांना वडीलधारे मानतो ते, आणि मी तिकडून येत असताना त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट केला.
हम्म.
म्हटलं तुम्ही पण शूट करा, मी पण शूट करतो. पण तो अख्खा क्राऊड आम्ही तो शूट केला की नेमके लोक कोण आहेत.
बरोबर.
त्याच्यामध्ये बऱ्याच काळे कपडे घातलेले लोक आणि यंग मुलं जास्त होती, म्हणजे पालक म्हणावं किंवा एक मॅच्युअर आंदोलक म्हणावं असं त्याच्यामध्ये कोणी वाटत नव्हतं.
हम्म.
आणि घोषणा देत देत रेल्वे स्टेशनमध्ये गेले. मग मला प्रश्न पडला की कुठल्याही पद्धतीचा आदल्या दिवशी आवाहनामध्ये आम्ही बोललो नव्हतो रेल्वे स्टेशनला जायचं किंवा शाळेच्या गेट एंट्री करायची, आत एंट्री करायची, असं कुठलंही बोलणं झालेलं नसताना सुद्धा हा कोण क्राऊड आहे जो रेल्वे स्टेशनमध्ये घुसला.
बरोबर.
मग हे मी माहिती घेत घेत मी शाळेकडे येत होतो. मला काही पत्रकार रस्त्यात भेटले, मी त्यांना म्हटलं की शाळेसमोरचा क्राऊड रेल्वे स्टेशनला चाललाय का?
हम्म, हम्म.
तर ते बोलले नाही, शाळेसमोरचा क्राऊड वेगळा शाळेसमोरच आहे, हे कोण चालेल आम्ही ते बघायला चाललो. म्हणजे काही पत्रकारही त्यांच्या मागे गेले ते.
फॉलो.
फॉलो करत होते. त्यामुळे नंतर मी शाळेच्या तिकडे गेलो तर शाळेकडचा क्राऊड तर तसाच होता. मग हा एक्स्ट्रा जमा होता तो जो रेल्वे स्टेशनमध्ये गेला तो कोण होता हे कळायला मार्ग नव्हता. मग आम्ही म्हटलं की नाही, आंदोलनाला कुठेतरी वेगळा दिशा मिळतीये. त्यामुळे मी जे आमचे ओळखीचे लोक होते त्यांना आम्ही फोन करून सांगितलं की काहीतरी वेगळं विचित्र घडण्यासारखं वाटतंय, तर तुम्ही थोडंसं तिथे नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा, काही असं अंदाधुंदी होऊ देऊ नका, असं आम्ही आमचे जे कोणी ओळखीचे लोक त्या आतमध्ये गर्दीमध्ये होते त्यांना फोन करून सांगितलं. त्यानंतर काही वेळानंतर बातमी अशी आली बाहेर की पोलिसांवर कोणीतरी बांगड्या फेकल्या. म्हटलं हे चुकीचं आहे. आता पोलिसांवर तुम्ही अशा पद्धतीने जे तुमचा नियंत्रणासाठी उभे आहेत, ठीक आहे, ज्या पोलिसांनी दुर्लक्ष केलं, हलगर्जीपणा केला, त्यांना पनिशमेंट झाली, त्यांना काढून टाकलं, पण जे नवीन अधिकारी तिथे तुमच्यासाठी येऊन थांबले त्यांच्यावर असं बांगड्या फेकणं हे मला कधीही मी समर्थनीय म्हणणार नाही आणि ते शंभर टक्के चुकीचं आहे. पण हे आमच्या त्या पालकांपैकी कुणी केलेलंच नव्हतं हे मी ठामपणे सांगू शकतो.
हा क्राऊड नेमका डॉक्टर होता कोणाचा, मग तो कुठला होता?
कुणाचा होता, काय होता, हा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. याच्यासाठी मी असं ठामपणे म्हणू शकत नाही की हा क्राऊड कुणाचा होता. मी असं म्हणेन की ज्या गाड्या बाहेरून आल्याची वार्ता आहे, ज्या गाड्या आल्या त्या गाड्यांचे नंबर पोलिसांनी बघावेत, त्यांचं रजिस्ट्रेशन नंबर, त्याचे ओनर, त्या दिवशी त्यांना कोणी भाडं दिलं होतं, त्याचे ड्रायव्हर कोण होते, त्या सगळ्यांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करावी, जेणेकरून या गाड्या कुठून सुटल्या, त्यांना कोणी हायर केलं होतं आणि कशा पद्धतीने गाड्या आल्या. आणि अशीही बातमी होती की जे रेल्वे ट्रॅकमध्ये आंदोलक उभे होते त्यांच्या नाश्त्याची आणि चहाची पण पाण्याची पण व्यवस्था तिथे केली गेली. मग एवढा प्री प्लॅन तर आम्ही केला नव्हता. आंदोलकांना चहा नाश्ता देण्याचं तर आमचं कधीच आमचं ठरलंही नव्हतं आणि कोणाच्या डोक्यातही नव्हतं. मग तिथे दिवसभर थांबलेल्या आंदोलकांना वडापाव किंवा पाण्याच्या बाटल्या कुठून पुरवठा झाल्या हा पण संशोधनाचा विषय, त्यांना ते कुणी पुरवलं हे पण शोधलं गेलं पाहिजे. मी मान्य करतो की ते जे रेल्वे स्टेशन मधले भले बाहेरचे असो, ते भारतीय नागरिक आहेत, ते शहरातले असो किंवा बाहेरचे असो, त्यांनी संध्याकाळपर्यंत रेल्वे रोखून धरली म्हणून कुठेतरी गृह मंत्रालयापर्यंत आणि मुख्यमंत्र्यापर्यंत ही बातमी गेली, दिल्लीपर्यंत बाल हक्क आयोगापर्यंत बातमी गेली आणि ते वातावरण त्या त्या महिन्यात तर दुपारी साडेबारा पर्यंत जे पोलिसांनी लाठीमार करून पांगवले होते त्यानंतर कुणी आमचे पालक एकत्र आले नाही. आतापर्यंत ते पालक अजूनही एकत्र आले नाहीत. जे शाळेच्या समोरून पांगवले गेले त्यानंतर कुणीही परत एकत्र आलं नाही. पण हा जो दुसरा जमाव होता तो रेल्वे स्टेशनला मात्र संध्याकाळपर्यंत थांबला. ठीक आहे, त्याचं फाय
मग ते प्रवासी होते की कोण होते नेमके?
आता रेल्वे स्टेशनला म्हणल्यावर प्रवासी असणार, पण एवढ्या मोठ्या क्राऊड प्रवाशांचा असू शकत नाही. आपल्या बदलापूर स्टेशनला केवढा क्राऊड की दोन प्लॅटफॉर्मवर मावेल एवढाच क्राऊड, एका ट्रेनमध्ये मावेल किंवा दोन ट्रेन मध्ये मावेल, पण हा क्राऊड रेल्वे अख्खा रेल्वे प्लॅटफॉर्म दोन्ही बाजूचे पॅक, मधल्या दोन्ही ट्रॅक पॅक पॅक होत्या, म्हणजे काहीच जागा नव्हती. एवढं आपण मीडियावरती बघितलं. त्यानंतर मंत्री महोदय आले, त्यांच्याही अंगावर बाटली फेकली गेली. आमदार महोदय आले, त्यानंतर वामन म्हात्रे तिकडे आल्याचं आपण मीडियावरती बघितलं. म्हणजे हे लोक कुणाचंही ऐकायला तयार नव्हते. तिथून मी शाळेपर्यंत येईपर्यंत असं कळलं की शाळेची गेट तोडून लोक आत गेले आणि तोडफोड करतायत. म्हणजे आमचे पालकांनी कधी म्हणजे जे बदलापूरचे पालक होते त्यांचं म्हणणंही नव्हतं की शाळेमध्ये जायचंय, फक्त आपल्याला त्यांना जाब विचारायचा, त्यांना बाहेर बोलवा किंवा आमच्या समोर बोलवा, एवढीच मागणी होती. त्याच्या पलीकडे जाऊन करण्याचं कुठलं नियोजन नसताना शाळेच्या आत घुसणारे लोक कोण होते, कोणी मोडतोड केली आणि कुठलाही पालक आपल्या मुलांच्या शाळेची मोडतोड करणार नाही. ज्याने चूक केली त्याला शिक्षा व्हावी, रास्त भावना आहे, मागणी आहे, पण शाळेची मोडतोड करून आपल्याच मुलांचं नुकसान करणं एवढा असंवेदनशील आमचा पालक नाहीये बदलापूरचा. त्यामुळे हा जो प्रकार आहे हा कुठेतरी याला राजकीय वळण दिलं गेलं जाण्याचा प्रयत्न असू शकतो, त्या दृष्टीने चौकशी झाली पाहिजे. आणि जे बाहेरचे कोणी आले होते, आम्ही म्हणतो की बाहेरचे आले होते लोक, कारण आमचा पालकवर्ग आम्ही त्यांना ओळखतो, आम्ही आमची तोंड ओळख आहे, आम्ही शहरामध्ये रोज फिरतो. पण हे जे लोक होते काळे कपडे घालून आणि याच्यामध्ये सगळा यंग क्राऊड होता, कॉलेज गोईंग क्राऊड होता, तर हा क्राऊड कुठून आला हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. त्यामुळे हे आंदोलन हायजॅक झालं आणि त्याला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न नक्की झाला असं मला तरी वाटतं. आणि त्यानंतर मग आम्ही परत आलो नाही. त्यानंतर मग जे आमच्या सोबत होते संगीता चंदवनकर वगैरे, त्यानंतर त्यांचे जिल्हा अध्यक्ष आले, मग त्यांनी त्यांना बाहेर बोलवून घेतलं, ते तिकडे निघून गेले. मग हा सगळा क्राऊड गेल्यानंतर मी माझी गाडी काढण्यासाठी ज्या वेळेला शाळेच्या तिकडे गेलो तर तिथून मी थोड्या वेळानंतर मग परत पालिकेत आलो, गाडी काढली नाही. थोडा वेळ मी परत पालिकेमध्ये थांबलो, कारण पोलीस अजून तिकडे लोकांना हुसक हुसकवत होते. मला टेन्शन हेच होतं की आंदोलनाला वेगळं वळण लागलंय आणि हे बाहेरचे आंदोलक जर नासधूस करतायत तर अशा आंदोलनामध्ये सरकारी मालमत्तेला नुकसान पोचवण्याचं पहिलं काम केलं जातं. आणि मी जिथे गाडी लावली होती तिच्या आजूबाजूला पोलीस व्हॅन होत्या. उद्या समजा त्या जमावाने पोलीस व्हॅनला पेटवलं किंवा आग लावण्याचा प्रयत्न केला तर आपलंही नुकसान होईल. म्हणून मी ह्या चिंतेत होतो की अरे तिथे गाडी आपली आहे आणि कुठलं नुकसान होऊ नये, म्हणून मला लवकरात लवकर तिथून गाडी काढायची होती. म्हणून मी पालिकेच्या गेटमधून मला तिथून जायला मिळतं काय बघत होतो. त्यानंतर दोन पोलीस व्हॅन तिथून निघाल्या आणि त्यानंतर मला तिथे मोकळी जागा दिसली म्हणून मी ती काढण्यासाठी माझा जाण्याचा प्रयत्न होता. पण मी आणखी थोडा वेळ थांबलो, कारण पोलीस अजून तिकडे म्हणजे त्या पवित्र्यात होते. कारण तो जवान पांगल्यानंतर सुद्धा त्यांनी नवरत्न हॉटेलच्या दिशेने पांगलेल्या जमावावरती अश्रुधुराच्या नळकांड्या फेकल्या. त्याचे माझ्याकडे व्हिडिओ फुटेज आहेत जे तिथल्या नगरपालिकेतल्या एका व्यक्तीने केले, ते मी त्याच्याकडून घेतलेले आहेत. तर ह्या आंदोलनाला राजकीय वळण दिलं गेलं. हे आंदोलन राजकीय प्रभावाखाली सुरुवातीला नव्हतं, पण नंतर दोन तासानंतर म्हणजे साडेसहा नंतर साडेनऊ दहा पर्यंत हे नक्कीच हे राजकीय प्रभावाखाली किंवा हायजॅक करून या पद्धतीला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न झाला. आणि मला असं म्हणायचं आहे की असा प्रघात पडू नये, असा पायंडा पडू नये की बदलापूरमधल्या एखाद्या अंतर्गत मुद्द्याला धरून असलेल्या कुठल्याही भविष्यातल्या आंदोलनाला बाहेरच्या कुठल्या विध्वंसक शक्ती येऊन जर गालबोट लावत असतील तर हे बदलापूरच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. आणि असं कधीही नाही झालं पाहिजे की अंतर्गत शहरांतर्गत असलेल्या मुद्द्याला बाहेरचे लोक येऊन हवा देत असतील आणि अशा पद्धतीने विध्वंस करत असतील तर हे कधीही समर्थनीय असणार नाही.
नक्कीच. अनेक आंदोलनकर्त्यांचं असं म्हणणं होतं की राजकीय हस्तक्षेप झाल्यानंतर त्या ठिकाणी वातावरण कुठेतरी चिघळलं, कारण सकाळच्या सुमारास जर आपण पाहिलं तर आंदोलनकर्ते ठिय्या आंदोलन करत होते अतिशय शांतपणे, परंतु काही राजकीय एंट्री झाली आणि त्यानंतर वातावरण चिघळलं. अनेक राजकीय नेत्यांनी इशारे केले पोलिसांना किंवा मंत्र्यांचे कॉल गेले, वातावरण पसरवा किंवा जे आंदोलन आहे त्यांना पांगवा, आणि त्यासाठी लाठीमार झाला.
असं देखील काही आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. तर खरंच राजकीय हस्तक्षेपामुळे आंदोलन पांगलं जसं तुम्ही म्हणतात की राजकीय एंट्री कुठेतरी झाली आणि वातावरण नसं निर्माण करण्यात गेलं, काय याबाबत वाटतं?
नाही, मला असं म्हणायचं आहे की पोलिसांनी लाठीचार्ज केव्हा केला? जेव्हा बाहेरचे लोक घुसले आणि त्यांनी जो आक्रमकपणा केला त्यानंतर पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. जे मूळ पालक किंवा सकाळपासून जे साडेनऊ दहा पर्यंत बसलेले लोक होते त्याच्यामध्ये कुणीही आक्रमक नव्हतं. अशा वेळेला लाठीचार्ज करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. पण जेव्हा आक्रमकपणा पोलिसांना कुठेतरी दिसला, बांगड्या फेकल्या गेल्या, आक्रमकपणा झाला, तेव्हा मात्र पोलिसांना हा पवित्रा घ्यावा लागला. कारण त्यांना दोन्ही बाजूने काम करायचं, एक तर बसलेल्या आंदोलकांनाही जपायचं आणि कुठला वा विध्वंसी होऊ द्यायचं नाही, कुठलं काही चुकीचं होऊ द्यायचं नाही. अशा दुहेरी भूमिकेत पोलीस असल्यामुळे त्यांना सौम्य लाठीमार करावा लागला आणि तो त्यांनी केला. त्यामुळे त्यानंतर मात्र जे राजकीय वळण देण्याचा प्रयत्न झाला ते मात्र समर्थनीय नाही, म्हणजे ते झालं असं आम्हाला वाटतं अशा पद्धतीने.
नक्कीच अतिशय संवेदनशील असा मुद्दा होता. प्रत्येक त्या ठिकाणी जण एकच मागणी होती की आरोपीवरती शिक्षा कठोरातली कठोर झाली पाहिजे. परंतु याला कुठेतरी गालबोट लागलं ते म्हणजे असं की एका महिला पत्रकाराने आवाज उठवला की लोकप्रतिनिधींनी त्यांच्याशी अर्वाच्य भाषेत वागणूक केली, वर्तणूक केली आणि त्यांच्या लोकप्रतिनिधीच्या अगेन्स्ट आपण पाहिलं तर विनयभंगाचा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा जो आहे तो दाखल झाला. अनेक राजकीय मंडळी मोठमोठे नेते बदलापूर शहरात आले, पोलिसांना मागणी केली आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल झाला. याकडे कसं पाहता आणि आपण स्वतः त्यावेळेस तिथे उपस्थित होता असं आपण म्हणलं तर नेमकं एकंदरीत काय नेमकं त्या एक मिनिटाच्या संभाषणात झालं होतं आणि काय नेमका सिनेरिओ होता तिकडे?
मी जसं म्हणलं की मला गाडी काढायची होती, मी गाडी काढण्यासाठी त्या चौकामध्ये गेलो, पालिकेच्या गेटमधून बाहेर पडून मी चौकामध्ये गेलो आणि त्यावेळेला झालं काय की मी गाडीजवळ गेलो, मी लॉक काढून दरवाजा उघडणार एवढ्यात तिकडून शाळेकडून वामन म्हात्रे आणि पोलीस जमाव जे काही फुटपाथवर काही उभा होता इकडे बुक स्टॉल आणि झेरॉक्स सेंटरच्या या लाईनमध्ये झाडाखाली, त्यांना पांगवण्यासाठी ते तिकडे येत होते आणि त्याच वेळेला मोहिनी जाधव ज्या पत्रकार आहेत त्या शाळेच्या दिशेने जात होता. हे दोघे एकमेकांच्या समोर आले आणि यांच्यामध्ये शाब्दिक चकमक सुरू झाली. त्यावेळेला मी गाडी न काढता त्यांच्याकडे त्यांच्यापर्यंत आलो, मी तिथे उभा राहिलो. ते मला नाही वाटत वामन म्हात्रेंना पण माहिती असेल की मी तिथे उभा आहे किंवा बघत आहे म्हणून. तर त्यावेळेला असा संवाद झाला की तुम्ही पत्रकार लोक बातम्या देताना शहानिशा का करत नाही, म्हणजे खरोखर रेप झाला की विनयभंग झाला ह्या गोष्टीची शहानिशा न करता तुम्ही दोन तीन दिवस बातम्या लावताय, त्यामुळे शहरातलं वातावरण गढूळ होत आहे आणि खरं तर तुमच्यावर पण गुन्हे नोंद व्हायला पाहिजेत किंवा कारवाई व्हायला पाहिजेत असं म्हणणं होतं. त्यामुळे मोहिनी जाधव त्यांना म्हणलं की आम्ही चुकीच्या बातम्या कुठे करतो, आम्ही जे आहे तेच करतो. आणि त्या ठिकाणी त्या बरोबर होत्या, म्हणजे त्या चुकीचं वार्तांकन करत नव्हत्या तिथं.
मेडिकल रिपोर्टही आली होती की विनयभंग नाही तर बलात्कार झाला होता.
हो हो येस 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 त्यामुळे त्या चुकीच्या बातम्या करत होत्या असं माझं म्हणणं नाही अजिबात, आणि त्यांच्या ठिकाणी त्या बरोबर होत्या. पण संध्याकाळी ज्या वेळेला पोलीस स्टेशनला एफ आय आर नोंदवला गेला, सुषमा अंधारे आल्या, त्यानंतर आपले जितेंद्र आव्हाड साहेब आले आणि ह्यानंतर जो तिथे सिनारिओ झाला तिकडे तर मी नव्हतो, पण ज्यावेळेला मीडियावरून मला कळलं की अशा पद्धतीनं गुन्हा नोंद झाला अॅट्रॉसिटी आणि विनयभंगाचा, तर अॅट्रॉसिटी आणि विनयभंग होण्यासारखं वाक्य मी तिथे असताना तरी माझ्या कानावर पडलं नाही, कुणाच्याही वामन म्हात्रेंच्याही नाही आणि कुणाच्याही तोंडून नाहीये. आणि तुझ्यावर रेप झाल्यासारखं तू बातम्या करते किंवा जातीवाचक कुठलाही शब्द त्यावेळेला त्यांच्या तोंडून निघालेला मी माझ्या कानाने ऐकलेला नाही. आणि हे कुठेतरी नंतर ऍड केलेली वाक्य असं मला व्यक्तिशः वाटतात. कारण बघा, वातावरण एकतर महिला अत्याचाराच्या विरोधातलं वातावरण होतं आणि ह्या वातावरणाचा फायदा घेऊन किंवा त्या मोहिनी जाधव या पत्रकारांना हाताशी धरून जर कुणी अशा पद्धतीचं राजकारण करत असेल तर ते निंदनीय आहे, असं केलं जाऊ नये. कारण मुळात मुद्दा होता त्या दोन चिमुकल्या मुलींना न्याय मिळण्यासाठी आणि तो न्याय मिळायचा राहिला बाजूला. संध्याकाळनंतर हे प्रकरण फक्त आणि फक्त पत्रकाराला बोललेल्या वाक्यांबद्दल घुमायला लागलं. म्हणजे त्या दोन मुली त्या संध्याकाळनंतर दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत ते बातमीच कुठेतरी गायब झाली त्या अत्याचाराची. आणि ह्याच बातम्या मीडियावरती, नॅशनल मीडिया असेल, स्थानिक मीडिया असेल, सगळीकडे ह्याच बातम्या चालू झाल्या की वामन म्हात्रेंनी असं बोलले, वामन म्हात्रेंनी तसं बोलले. वामन म्हात्रे काय माझे खास परिचयातले नाहीयेत, माझे मित्र नाहीयेत, काही नाहीयेत, पण त्यावेळेला मी उपस्थित असताना जे घडलं नाही ते पोलीस स्टेशनला कसं गेलं ह्या प्रश्न मला पडला. आणि म्हणून मी त्या त्या वेळेपासून मी अस्वस्थ होतो की नाही, वामन म्हात्रेच्या ठिकाणी दुसरा जरी कुणी असता तरी मला हा स्टँड घ्यायचाच होता. वामन म्हात्रे ठीक आहे, आज ते जात्यात आहेत, बाकीचे सुपात आहेत, पण आज त्यांच्याबद्दल जे आक्षेपार्ह गुन्हा नोंदवला गेला, अॅट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्हा नोंदवला गेला, त्या ठिकाणी शहरातला इतरही कोणी लोकप्रतिनिधी असू शकतो आणि भविष्यात सुद्धा असा पायंडा पडू शकतो की चला एखाद्या आपले खुन्नस काढण्यासाठी किंवा कुठल्या राजकीय विरोधक आपल्या त्या विरोध सत्ताधारी किंवा विरोधकाला शमवण्यासाठी किंवा त्याची बदनामी करण्यासाठी जर असं का कृत्य करायला लागले कुणाला हाताशी धरून, तर हे नक्की भविष्याच्या दृष्टीने सुद्धा गंभीर आहे. आणि मी स्वतः उपस्थित असताना मला बोलण्यासाठी थांबण्याची काही गरज नाहीये किंवा मला कोणाच्या परमिशनची गरज नाही की मी बोलू की नको, तरी सुद्धा मला ते खटकलं म्हणून मी मोहिनी जाधव यांना पण फोन केला दुसऱ्या दिवशी की मॅडम तुम्ही जे केलं, गुन्हा नोंद केला तो ठीक आहे, पण हे जे ह्याच्यामध्ये आलं अॅट्रॉसिटी वगैरे, तर हे म्हटलं योग्य नाही. म्हणजे मला त्यांनी ते बोलू पण दिलं नाही, त्यांनी ते ऐकून न ऐकल्यासारखं करून ते त्यांच्यातल्या त्यांच्यात कोणाशी तरी बोलत असल्याचं मला त्या फोनवर ऐकायला येत होतं. मी माझ्या बाजूने फोन चालू ठेवला होता की समोरून काहीतरी बोलतील, एक अर्धा मिनिट मी फोन चालू ठेवला आणि नंतर मी कट, समोरून कट झाला, त्यानंतर मी काय त्यांना फोन केला नाही. मग मग मी त्यानंतर वामन म्हात्रेंना फोन केला की म्हटलं मी होतो तोपर्यंत तर असं वाक्य नव्हतं, ओके, असं वाक्य नसताना सुद्धा हे वाक्य घातलं गेलंय असं मला वाटतं. तर मला बोलले की तुम्ही तिथे होता का, म्हणजे तुम्हाला यातलं काय माहिती आहे का, असं त्यांनी मला विचारलं. हो म्हटलं मी तिथे होतो आणि ती तुमची शाब्दिक चकमक झाली, त्यानंतर तुम्हाला पोलीस कंपाऊंडमध्ये घेऊन आले नगरपालिकेच्या, तुम्ही तिथे खुर्ची टाकून बसलात, काही महिला तुमच्या समोर होत्या, एक आजी होती जी तुमच्याशी भांडत होती, हे सगळं मी तिथे बघितलं.
तर म्हटलं हे घडलं ते चुकीचं झालं असं मी त्यांना कळवलं. त्यानंतर मग म्हटलं की ठीक आहे, आता त्यांनाही कळवलं, आता मी काय करू हा माझा प्रश्न होता. मग त्यानंतर मी थोडंसं शांत राहिलो, म्हटलं बघू आपण याच्यावरती काय करता येईल. मग मी पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीस स्टेशनमधून मी माहिती घेण्याचा प्रयत्न केला की हे जे एफ आय आर नोंद झाले याच्यासोबत काय एव्हिडन्सेस दिलेत का, म्हणजे संबंधित व्यक्तीने एव्हिडन्सेस काय असतील तर मला माहिती मिळेल का, काय दिलं किंवा नाही, म्हणजे ऑडिओ ट्रॅक असेल, व्हिडिओ ट्रॅक असेल किंवा कुठलाही व्हिडिओ फुटेज असेल, काही ना काहीतरी दिलंय का. तर ते बोलले की नाही, आम्ही अशी माहिती देऊ शकत नाही, एवढंच त्यांनी सांगितलं. असं
जेव्हा हा प्रसंग घडला त्यावेळेस तुमच्यासोबत आणखीन कोण तिथे उपस्थित होते?
माझ्या ओळखीचं तरी कोणी नव्हतं, पोलीस मात्र होते.
पोलीस.
पोलीस तर ते त्यांचं काम करत होते. वामन म्हात्रे तिकडून शाळेकडून त्या पोलिसांच्या जमावाबरोबरच खाली येत होते आणि माझ्या ओळखीतलं कोणी नव्हतं, मी तिथे एकटाच होतो. बाकी अजून यंग मुलं होती, पण ती कोण होती काय होती माझ्या ओळखीची नाही आहेत. त्यामुळे मी असं कोणाला म्हणजे त्या गर्दीमध्ये मी एखाद्याचा चेहरा सुद्धा आता आठवून रेकग्नाइज नाही करू शकत की बाबा कोण होता किंवा नाही.
नक्कीच. ज्यावेळेस हे संभाषण झालं, हे पूर्ण संभाषण तुमच्या समोरच झालं आणि त्यानंतर दोन्ही पार्टी निघून गेली.
हो हो, दोन्ही पार्ट्या दोन्ही दिशेला जाईपर्यंत मी होतो. मी नंतर मी गाडी काढलीच नाही. मी वामन म्हात्रेंना तिकडे आत नेलं याच्यामध्ये गेटमध्ये, मी तिकडेही गेलो गेटमध्ये, तिथे ते खुर्ची टाकून बसले. मी तिथे परत जवळजवळ पाऊण तास थांबलो, परत पाऊण तास थांबलो आणि त्यानंतर मी गाडी काढायला परत आलो.
नक्कीच. जर प्रामुख्याने पाहिलं तर वामन म्हात्रे यांच्यावरती परवा एफ आय आर झाली आणि त्यामध्ये विनयभंग आणि अॅट्रॉसिटीची गुन्हा गंभीर गुन्ह्याची अशी नोंद झाली. मग तुम्ही उशिरा का प्रतिक्रिया दिली, दोन दिवस वेट का केला?
याचं कारण असं होतं की सध्या वा महिला अत्याचाराच्या विरोधात लहान मुलींच्या बाजूने शहरामध्ये संवेदनशील वातावरण आहे. दुसरी गोष्ट की वामन म्हात्रेंच्या विरोधात या लोकांनी वातावरण अक्षरशः म्हणजे एवढं गरम करून ठेवलंय तर तापवून ठेवलेलं आहे. पण मी गप्प नव्हतो. मी मीडिया समोर यायला विलंब झाला कारण मी माझ्या सहकाऱ्यांना काही विचारलं, माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, की माझ्या समोर घडलेली घटनेने असं काही झालेलं नाही तर मी स्टेटमेंट द्यावं का? तर मला बऱ्याच जणांनी सांगितले की देऊ नका. म्हणजे अगदी मला जे नेहमी सल्ला देतात, मी माझ्या वकिलांशी पण बोललो की मी अशा पद्धतीचं होतो मी समोर, मी स्टेटमेंट देऊ का नको, ते सुद्धा म्हणाले की तुम्ही स्टेटमेंट देऊ नका, कारण काय त्यांच्या विरोधात वातावरण तयार झालंय आणि उद्या लोक तुम्हाला ट्रोल करतील किंवा तुमच्या विरोधात बातम्या लावल्या जातील किंवा तुमचं कॅरेक्टर असोसिएशन करायला मागे पुढे बघितलं जाणार नाही, तर तुम्ही विनाकारण कॉन्ट्रोव्हर्सीमध्ये पडण्यापेक्षा तुम्ही शांत राहा. पण हे मला रात्रभर झोप नाही लागली की नाही वामन म्हात्रे म्हणून नाही, तिथे कुणावर तरी चुकीच्या पद्धतीने अॅट्रॉसिटी लागतीये म्हणून मला अस्वस्थ होतो. उद्या मी बऱ्याच ठिकाणी लिडरशिप करायला जातो, मी बऱ्याच जणांचं नेतृत्व करायला जातो, उद्या माझ्यावरही कुणी अशा पद्धतीचं हे करू शकतं. जर मी मलाच न्याय नाही देऊ शकलो, माझ्या मनाला मी समजावू शकत नाही, तर मी दुसऱ्यांना काय समजवणार आहे. पण म्हटलं की ठीक आहे, याचे परिणाम काही होत, मला ट्रोल केलं जाऊ, काही हो, कोर्टामध्ये खरं खोटं सिद्ध होईल, ते खोटं असेल तरी मान्य असेल, खरं असेल तरी आम्हाला मान्य असेल, कारण ते मान्य करावं लागेल. मग त्यावेळेला म्हटलं की नाही, मला पुढे आलं पाहिजे. मग मी वामन म्हात्रेंना फोन करून सांगितलं की मी मीडिया समोर येऊन माझं म्हणणं मांडणार आहे.
मग ते बोलले, बघा तुमची मर्जी, तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा, मी माझ्या पद्धतीनं हे प्रकरण हँडल करायला मी समर्थ आहे. मी एफ आय आर क्वॅशिंगसाठी वगैरे मी हायकोर्टामध्ये अपील करणार आहे. ते त्यांनी त्यांची बाजू क्लिअर केली. त्यांनी असं म्हटलं नाही की तुम्ही न्यूज बाईट द्याच किंवा हेच करा. मी त्यांना हे म्हटलं, दादा बघा, मला मीडिया पब्लिसिटीपेक्षा उद्या इव्हन जर कोर्टामध्ये येऊन जर साक्ष द्यावी लागली तरी मी या प्रकरणामध्ये साक्ष देईल. मीडियामध्ये येऊन मला पब्लिसिटी करण्याची काही आवश्यकता नाही, पण मी ह्या बाबतीत ह्या ठिकाणी मी माझा स्टँड जो आहे तो कायम ठेवणार. म्हणून मी मीडियासमोर लेट येण्याचं कारण की मी येऊ की नको, स्वतःला काय वाटतं, लोकांना काय वाटतं, ह्या दोन्ही गोष्टींचा विचार केला आणि शेवटी मला जे वाटतं, माझ्या मनाला जे पटतं की नाही या बाबतीत मी बोललं पाहिजे म्हणून मी मीडियासमोर आलो. उद्या त्याचं ट्रोलिंग होईल, बदनामी होईल, कुठल्या प्रकरणामध्ये मला अडकवलं जाईल, या गोष्टीची मला आता तरी फिकीर नाही आणि भविष्यातही नसेल.
आपण आपल्या स्टेटमेंटवरती ठाम असाल कोर्टात देखील?
कायम ठाम असेल, कोर्टातही ठाम असेल.
तर हे होते डॉक्टर अमितकुमार गोईलकर. खरं तर सकाळी साडेसहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सहा वाजल्यापर्यंत जे आंदोलन झालं त्यामध्ये लाठीचार्ज झाला, परत कायदा हातात घेऊन अनेक नागरिकांनी दगडफेक देखील केली किंवा पोलिसांनी देखील त्यावरती अश्रुधुराचा वापर केला. एकंदरीत जे वातावरण निर्माण झालं त्याविषयी सखोल विश्लेषण जे आहे ते डॉक्टर अमितकुमार गोईलकर यांनी केलं. तसेच वामन म्हात्रे यांच्यावर लावलेले आरोप जे आहेत ते साफ खोटे आहेत. सदर प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा आपण देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि सर्व जो संभाषण होतं, सर्व जी कन्व्हर्सेशन होती ती त्यांच्या समोरच झाली असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं आहे. खरं तर कुठेतरी वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न जे आहे ते काही लोक करतायत असं देखील त्यांचं म्हणणं आहे आणि यावेळेस आपण न्यायालयात देखील जाऊ जर गरज पडली असं देखील स्टेटमेंट त्यांनी यावेळेस दिलेलं आहे. तुर्तास इतकंच. आता या घटनेला कशा प्रकारे वळण येतंय हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.